मुंबईला यायला लागलो म्हणून तुम्हाला कॉल केला, म्हणलं राहायची सोय करा.
कुठं टाटा हॉस्पिटलला यायले की जे जे हॉस्पिटलला की KM हॉस्पिटलला?
तुम्हालाच टाकायचं तिथे, जे जे तुम्हालाच टाकायचं ना.
अरे बाबा, ओळख नाही पाळख नाही, मुंबईला यायलोत काय हॉस्पिटलचं काम आहे का?
हॉस्पिटलचं काय ना, आझाद मैदानावर यायला लागलो म्हणून म्हणलं तयारी करून ठेवतो.
कशासाठी आझाद मैदानावर परवानगी घेतली का?
हा.
परवानगी घेतली का आझाद मैदानावर जाण्याची?
आझाद मैदानावर गरजच नाही परवानगी घ्यायची, अधिकार आहे ते, स्वातंत्र्य स्वातंत्र्य आहे आम्हाला.
कुणी सांगितलंय? माननीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने भारतीय संविधानाच्या आर्टिकल 226 मध्ये निकाल देताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जर तुम्ही जरांगेशी संबंधित आंदोलनाचं जर बोलत असाल तर तिथे आंदोलन करण्याबाबत रिस्ट्रेन केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तेव्हा आपण न्यायालयाच्या विरुद्ध जाऊन काही जरी बोलत असाल तर ते बेकायदा, बेकायदेशीर, असंविधानिक आहे.
आंबेडकरांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे.
अगोदर जरांगेची भाषा सुधारायला सांगा. भारतरत्न डॉक्टर. माझा खून जरी झाला, माझ्यावर परत हल्ला झाला, माझ्या गाड्या फोडल्या तरी मी घाबरणारा नाही, कारण संविधान रक्षकांनी घाबरायचं नसतंय. योग्य ती पोलीस कारवाई करतील, सायबर सेल कारवाई करेल. त्याचबरोबर हे सगळ्या धमक्या म्हणजे हाणून पाडून बोलणं, अर्वाच्य शिवीगाळ करणं, ह्या सगळ्या गोष्टी गुन्हे संहितेमध्ये गंभीर अपराधाच्या आहेत आणि हे जरांगे घडवून आणत आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल होत आहेत आणि दिसत आहेत, सगळ्यांच्या डोळ्यांनी कानाने ऐकत आहेत. तेव्हा जरांगेला मला असं वाटतंय हीच ती वेळ आहे की जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा.